जय सियाराम मंडळी. मंडळी पाहू शकता, आमच्या नवी मुंबई उपपीठावरनं निघालेली वसुंधरा पायी दिंडी आमच्या विभागात येऊन तिथूनच चाललेली. आम्ही ज्या एरियात राहतो तिथूनच निघालेली आपली वसुंधरा पायी दिंडी. माझ्या रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींची दिंडी आहे ही. पाहू शकता तुम्ही किती छान दिंडी आहे. आम्हाला आदेश वरूनच होते की रा रस्त्यात कचरा होईल असं काहीच करायचं नाही. त्यामुळे आम्ही नाही फुलांचं वगैरे हातात घेतलं, नाही फुलं घेतली आणि इथे स्टॉप नव्हता म्हणून आम्ही काहीच नाही, आम्ही फक्त स्वागताकरता उभं राहिलेलो. पाहू शकता तुम्ही, फक्त जिथे आमचा एरिया आहे त्या एरियामध्ये आम्ही फक्त स्वागताकरता उभं राहिलो होतो, बाकी काहीच नव्हतं घेतलं हातात. आरतीचं ताट वगैरे आणि फुलं वगैरे नव्हती घेतली, कारण की कचरा होईल असं आपल्याला काहीच करायचं नाही आहे. ही सहा तारखेची दिंडी आहे. वसई मठावरनं पाच तारखेला दिंडी निघालेली, सहा तारखेला आमच्या एरियात आलेली. पुढचा मुक्काम नाश्त्याकरता त्यांचा पुढे होता, ऐरोली ऐरोलीमध्ये तिथे थांबणार होती, सॉरी राबाड्यामध्ये होता पुढचा मुक पुढचा नाश्त्याकरता राबाड्याला थांबणार होते, त्याकरता इथे थांबली नाही आहे दिंडी, सरळ पुढे निघाली. पाहू शकता तुम्ही. हे अंजरलेकर बंधू, यांना सगळेच ओळखत असतील, मध्ये उभे होते ते, यांना सगळेच ओळखतात भरपूर जण. तर किती शिस्तीत चालली पाहू शकता तुम्ही, किती सुंदर आहे बघा नियोजन आपल्या माऊलींचं आणि आपल्या त्याचबरोबर आपले भक्तगण आणि जे शांतिदूत वगैरे त्यांचंही नियोजन पाहू शकता तुम्ही. किती छान चालली आहे बघा दिंडी. हे हा टेम्पो आहे सोबतच आणि हे बघा दिंडीसोबत चालणारे हे दिंडी यात्री पाहू शकता तुम्ही. आणि खूप मोठी दिंडी निघाली वसई मठावर, वसई उप मुंबई उपपीठाची दिंडी आहे ही. खूप अभिमान वाटेल अशी अशी दिंडी चालते, खरंच ना गर्व वाटेल अशी आहे आपल्या रामानंदाचार्यजींची दिंडी. बघा ना किती शिस्तीत आहे बघा, कोणी मागे पुढे नाही आहे, काहीच नाही आहे. सगळे जय जय सियारामचा घोषात चाललेले. आम्ही उभं राहूनही जयघोष करत होतो जय सियारामचा. मी साईडला उभं राहूनच व्हिडिओ बनवत होती हा, कारण की माझ्याकडे असं कोणी नाही का स्पेशल व्हिडिओ बनवेल असं, मी स्वतःच बनवत होती हा व्हिडिओ. किती शिस्तीत चाललेत पाहू शकता तुम्ही.
खरंच ना, खूप म्हणजे खूप अभिमान आणि खूप छान वाटतं बघा ना. आम्ही मग पुढे नाश्त्याच्या ठिकाणापर्यंत मग मी गेलेली, तिथे सगळं स्वागत वगैरे तिथे खूप छान झालं. पाहाल तुम्ही पुढे केवढी मोठी दिंडी आहे बघा, आणि किती छान चाललेत बघा एकाच याच्यामध्ये सगळेजण, सगळे जय सियाराम करत चाललेले. किती सुंदर वाटतंय बघा ना. सगळ्यांचा जय सियाराम जय सियाराम जयघोष चाललेला. आम्ही फक्त साऊंड नंतर दिलेला आहे तो स्टॉप करून, म्हणून कळत नाही आहे कारण आवाज जास्ती होता म्हणून. केवढी मोठी दिंडी आहे पाहू शकता. ह्या फक्त महिला भगिनी आहेत, फक्त महिला भगिनीच एवढ्या आहेत, विचार करा तुम्ही. मुंबई उपपीठाच्या या. जय सियाराम. आता पाठून पुरुष आहेत, जेंट्स मंडळी पुढून पुढे आहे, पाहू शकता तुम्ही आता. खूप महिला तर खूप होत्या. ही पुरुष मंडळी आणि मस्त मागून आपली पालखी येते. किती सुंदर वाटत होतं, एवढं छान वाटत होतं ना, खूप सुंदर होता तो दिवस. तर माझा व्हिडिओ थोडा लेट येतोय, व्हॉइस टाकायचाच राहिला होता, स्टॉप नव्हता दिला तिथे बघा, थांबू नाही दिलं. एक ते दोन मिनटाकरता थांबलं असेल बघा. आम्ही नाही दर्शन घेतले, मी लांबच होती कारण की पुढे थांबणार होती राबाड्यामध्ये म्हणून. निघाली पुढे. आणि कुठेच रस्त्यात कचरा नाही, कचऱ्याकरता स्पेशल होते की थोडा जरी कचरा झाला तर लगेच मागच्या मागे उचलून घेणारे गुरुबंधू गुरुभगिनी आपल्या सेवेकरता. ह्या बघा, आम्ही आमच्या स्टॉपवरती थांबलेलो इथे दिघा स्टॉपवरती. खरंच खूप आणि खूप सुंदर, मला खूप हे वाटलं की कसं म्हणजे किती लांब चालत जाऊ शकतात, कशी सगळी माऊलीची लीला ना, बळ देणारी माऊलीच ना. किती वयस्करी आहेत पाहू शकता तुम्ही त्याच्यामध्ये.
आणि झाडं लावा, झाडं जगवा, त्याचबरोबर प्रत्येक ठिकाणी झाडं लावायची होती. खूप संदेश छान देत होते आपले संप्रदायातले जेवढे गुरुबंधू गुरुभगिनी होत्या ना, त्यांचे संदेश खूप छान होते आपल्याकरता. पुरुष मंडळी केवढी आहे बघा, पाहू शकता तुम्ही केवढी मोठी दिंडी ही मुं नवी मुंबई याची मुंबई उपपीठाची. ह्या कोपरखैरण्यापर्यंत जाणाऱ्या महिला होत्या मागून, ज्या चालत जाणाऱ्या होत्या त्या आपल्या गुरुभगिनी, त्याही किती आहेत पाहू शकता तुम्ही. खूप म्हणजे खूप सुंदर वाटत होतं. ही सफेद साडीवाली माझी आई आहे, तिला भरपूर जण ओळखत असतील. सगळ्यांचा जय सियाराम जय सियाराम चाललेलं. खूप मोठी दिंडी होती, खूप मोठी. पाहू शकता तुम्ही किती भगिनी होत्या पाहू शकता. इथे जिथे स्टॉप होता तिथे हे लाडू वाटप होते, नाश्त्याची सोय होती सगळी ही. नाश्ताही खूप हेल्दी होता, चणे होते, लाडू होते आणि आमच्या एरियातल्यांनी समोसे पाव पण ठेवलेले दिलेले होते. ह्या बघा आरतीचे ताटाशी सजून मस्त रांगोळी काढून सुस्वागतमची छोटीशी रांगोळी काढलेली एका साईडला, म्हणजे कचरा होईल असं काहीच नव्हतं केलं. ही सगळी तयारी पाहू शकता तुम्ही, किती छान तयारी केलेली. सगळ्यात तयार होऊन महिला पालखीची वाट पाहत होते. मी पुढे रिक्षाने आलेली. हे बघा, हे ऐरोली विभाग आणि दिघा विभागाच्या महिला आरतीचं ताट घेऊन सज्ज आहेत पालखीची आरती करायला. आणि खूप सुंदर असं पूजन पण झालं. मला तर नशिबाने जवळच पालखीजवळ उभं राहायला भेटलेलं. गुरुजींचा मंत्रोच्चार चालू होता, त्याचबरोबर आमच्याकडनंही पूजा होत होती सुंदर अशी. ही बघा आली पालखी, पोचली आता जिथे स्टॉप होता राबाड्याला तिथे नाश्ता करता आलेली. तिथून नाश्ता करून पूजा करून मग पुढे निघणार होते. हे बघा, हे गुरुजी होते, पालखीतून पूजा करणार होते ते. सज्ज आहेत इथे महिला आमच्या.
ऐरोली आणि दिघा विभागाच्या दोघी दोघी जण दोन्हीकडच्या होत्या. आणि हे आजी बाबा दोघंजणं, त्यांच्याकडनं पूजा होती पादुकांची. सुंदर अशी पूजा झाली त्यांच्याकडनं. दोघंही किती वयस्कर आहेत, खूप छान सेवा करतायत ते, खूप म्हणजे खूप छान सेवा करतात दोघंही. त्यांच्याकडनं मस्त पूजा झाली पालखीत बसून ती पण. हे बघा, खूप छान अशी पूजा झाली. गुरुजी ते मंत्रोच्चार करत होते आणि आम्ही साईडलाच इथे उभी होती. नशिबाने मला जवळ उभं राहून सुंदर असं दर्शन झालं, खूप छान. आणि पूर्ण पूजा होतोपर्यंत तिथेच थांबताही आलं. गुरुमाऊलींची लीला करून घेणारे तेच आहेत. खरंच नशिबान आहोत आपण. जय सियाराम. व्हिडिओ आवडले असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. खूप दिवसांनी हा मोठा व्हिडिओ येतोय माझा. प्रतिसाद द्या व्हिडिओला चांगलाच. जय सियाराम.